नमस्कार मित्रांनो, मी RJ Ajay. मी आज तुम्हाला सांगणार आहे एक गोष्ट, वेळ. एक खूप श्रीमंत माणूस असतो. त्याच्याकडे 5-6 बंगले, महागड्या गाड्या, त्याला कोणत्याच गोष्टीची कमी नसते. प्रत्येक दिवशी तो खूप सारा पैसा कमवत असे. एका रात्री त्याला नेहमीच्या वेळेपेक्षा लवकर झोप आली आणि तो झोपी गेला. सकाळी डोळे उघडले तर समोर यमराज उभे. तो माणूस थोडा दचकला. यमराज म्हणाले, चला आता तुमची जाण्याची वेळ झाली आहे. त्यावर तो माणूस खूप घाबरला आणि म्हणाला की मी तुम्हाला 10 करोड रुपये देतो, मला आजचा दिवस द्या. त्यावर यमराज म्हणाले की तुम्ही तुमचा आणि माझा वेळ वाया घालवत आहात, तुम्हाला आत्ताच माझ्याबरोबर यावं लागेल. त्यावर परत तो माणूस म्हणाला, मी तुम्हाला 50 करोड रुपये देतो, मला फक्त 1 तास द्या, मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटायचं आहे. त्यावर परत यमराज म्हणाले की खरंच तुम्ही वेळ वाया घालवत आहात, तुम्हाला आत्ताच माझ्याबरोबर यावं लागेल. परत तो माणूस म्हणाला, माझी सगळी संपत्ती मी तुम्हाला देऊ शकतो, मला फक्त 5 मिनिटं द्या. त्यावर यमराज परत म्हणाले, तुम्हाला 1 मिनिटही नाही देऊ शकत मी, तुम्हाला आता या क्षणाला माझ्याबरोबर यावं लागेल. तो श्रीमंत माणूस खूप रडू लागला आणि म्हणाला, मला काही सेकंद द्या, मला माझ्या मित्रांना एक पत्र लिहायचं आहे. त्यावर यमराज म्हणाले, हां लवकर लिहा जे लिहायचं आहे ते. त्यावर त्या श्रीमंत माणसाने लिहिलेलं ते पत्र, प्रिय मित्र हो, आज माझ्याकडे खूप पैसा आहे, मला कशाचीच कमी नाही, पण तो पैसा काय कामाचा ज्याने मी माझ्या आयुष्यातला 1 मिनिट सुद्धा विकत नाही घेऊ शकत. मी माझ्या आयुष्यात एन्जॉय नाही करू शकलो. प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट मी पैसा कमवण्यात घालवला. आज तोच पैसा माझ्या आयुष्यातला 1 मिनिट सुद्धा मला देऊ शकला नाही. म्हणून सांगतोय, तुम्ही एन्जॉय करा. कोणी वेडा म्हटलं तरी चालेल, पण आयुष्य बालपणासारखं एन्जॉय करून जगा. शेवटी कमवलेल्या पैशाने सुद्धा माझ्या शेवटच्या क्षणी माझी साथ सोडली. जगा, मनसोक्त जगा. मित्रांनो, माहीत नाही उद्या आम्ही असू किंवा नसू, म्हणून आज जे आपल्याकडे आहे ते भरभरून जगा. आयुष्यात पैसा तर नक्कीच कमवा, पण तो एवढाही साठवून देऊ नका की आयुष्याची खरी मजा आपण कधीच घेऊ नाही शकत. घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचं दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून, हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखाचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंताच्या हातातच आहे.